नमस्कार, मी Rahul Kulkarni. NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. पानिपतची लढाई ज्यांना आठवते, अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्या दरम्यान पानिपतची लढाई झाली आणि बचेंगे तो और भी लढेंगे हे जे दिल्लीत बुराडी घाटाला शिंदेनी म्हटलं, तो प्रसंग आपल्या सगळ्यांच्या अंगावरती काटा आणतो. तो काटा यासाठी आणतो की मराठी साम्राज्य सातारच्या शाहू महाराजांनी दिल्लीच्या सल्तनतीचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेतली आणि म्हणून ज्या पुण्यात मी उभा आहे तिथून मराठे पानिपतला गेले. मग होळकर, शिंदे, सदाशिव भाऊ ह्या सगळ्यांनी मिळून ती लढाई लढली. दुर्दैवाने मराठ्यांचा त्यात पराभव झाला. पण एक आहे की अनेक अर्थाने पानिपत हा शब्द जो वापरला जातो की अमक्या अमक्या कारणामुळं तमक्याचं पानिपत झालं, तो चुकीचा आहे. कारण अहमदशाह अब्दाली हा पुन्हा काही ह्या भारतावरती आक्रमण करण्यासाठी आला नाही, त्याच्या आधी तो 2 वेळेला येऊन गेला होता. पण ह्या पानिपतच्या लढाईनंतर जी 80 लक्ष बांगड्या फुटल्या वगैरे आपण म्हणतो, त्यानंतरसुद्धा मराठा साम्राज्य पुन्हा उभं राहिलं. ते ज्यांची आज मी समाधी तुम्हाला दाखवणार आहे त्या महादजी शिंदे यांच्यामुळं. महादजी शिंदे हे खऱ्या अर्थाने दिल्लीमध्ये, उत्तर भारतामध्ये मराठा साम्राज्य ज्याची पुन्हा नव्याने स्थापना झाली, अशा साम्राज्याचे अत्यंत मोठे असे वीरपुरुष, त्यांची ही समाधी आहे. आणि त्या समाधीचं प्रत्यक्ष आपण दर्शन पण करू. पुण्यातल्याच वानवडी भागामध्ये असलेली ही अप्रतिम समाधी आणि त्याहून अप्रतिम असं आता ज्याला छत्री म्हणतात हिंदीमध्ये, कैलासवासी श्रीमंत महादजी महाराज शिंदे यांचे समाधीस्थळ. मला असं वाटतं की अशा ज्या ऐतिहासिक वास्तू ह्या पुण्यामध्ये आहेत त्या बघायला पाहिजेत प्रेक्षकांनी आणि त्या आम्हाला तुम्हाला दाखवायला पाहिजेत. आणि महादजींचा एवढा दरारा होता उत्तर भारतामध्ये की मराठ्यांना अनेक काळ हे आपले शूरवीर महादजी शिंदे त्यांची ही समाधी. तर मराठ्यांचा ह्या उत्तर भारतामध्ये महादजी शिंदे यांनी जो काही दरारा निर्माण केला होता तो दरारा खऱ्या अर्थाने हा मराठी साम्राज्याची पुन्हा एकदा उभारी आपण असं म्हणू. आणि मराठे हे जेवढे तलवार चालवण्यामध्ये तरबेज होते तेवढीच त्यांची शिल्पाकृती, त्यांचं स्थापत्य. आणि तुम्ही जर दक्षिण भारतामध्ये गेलात, तंजावूरला मराठीने केलेलं अप्रतिम असं काम, तर हे ह्या महादजी शिंदेंच्या पुणे शहरातल्या वानवडी इथल्या बहिरोबाच्या नालाच्या काठावर असलेलं हे स्मारक आहे. हे स्मारक 18व्या शतकातील हे स्मारक.
18व्या शतकातील मराठा साम्राज्यातील मुत्सद्दी सेनानी महादजी शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेलं आहे. आणि मी जसं म्हणालो की पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर महादजी शिंदे यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी मिळवून देण्याचं काम केलं. आणि काय अप्रतिम असं महादेव मंदिर आहे. पहिल्या इंग्रज मराठा युद्धामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा फौजांनी काही लढायामध्ये ब्रिटिशांचा थेट निर्णायक असा पराभव केला होता. इंग्रजांना तहसुद्धा करावा लागला मराठ्यांशी. पण हे बघा ना, काय अप्रतिम असं शिंदिया घराण्याने बांधलेलं हे महादेवाचं मंदिर आहे. 12 फेब्रुवारी 1794 वयाच्या 67व्या वर्षी महादजी शिंदे यांचं निधन झालं आणि 1794च्या सुमाराला वर्तमान शिंद्यांच्या छत्रीच्या जागी महादजींनी बांधलेलं हे शिवालय होतं. महादजी शिंदे यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अंत्यसंस्कार ह्याच परिसरात करण्यात आले. पण ज्याला मी म्हणालो की मराठे हे तलवार गाजवण्यात जेवढे तरबेज आहेत तेवढीच त्यांची आणखीन एक दुर्लक्षित बाजू जे मला दिसते त्यांची स्थापत्य कला. तुम्ही ग्वाल्हेरला गेला असाल, तुम्ही इंदोरला गेला असाल, तर काय अप्रतिम असं मंदिर आहे. अप्रतिम हा शब्दही कमी पडावा. आणि दगडी बांधकाम तर क्लास, ज्याला स्थापत्यशैलीचा अभ्यास आहे त्याला हे लगेच लक्षात येईल. खऱ्या अर्थाने हे क्लास बांधकाम आहे, क्लास. मराठी साम्राज्याची भव्यता, दिव्यता, त्यातलं ऐश्वर आणि त्या ऐश्वर्याचा योग्य तो वापर करून मराठ्यांनी उभा केलेलं हे असं महत्त्वाचं साम्राज्य. मी म्हणत होतो की महादजी शिंदे हे खऱ्या अर्थाने उत्तर भारतातले असे मराठा सरदार होते की ज्यांना उत्तर भारतात सगळे शत्रू हे अक्षरशः ज्याला आपण चळाचळा कापणं म्हणतो तसं कापायचे. आणि त्यांनी हे बांधलेलं, म्हणजे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेलं हे सुंदर अप्रतिम असं हे शिवमंदिर आहे. काय देखणं मंदिर आहे, पूर्ण दगडी बांधकामातलं. एरवी आपण पुण्यात आल्यानंतर शनिवारवाडा आणि तत्सम सगळ्या ऐतिहासिक वास्तू बघतच असतो. महाराष्ट्रातले बरेचसे पर्यटक याही मंदिराला भेट देत असतील, पण इतकं कलाकुसर असलेलं भारतातल्या सर्वोत्तम मंदिरापैकी हे एक मंदिर मी असं मानेन, कारण मी संपूर्ण भारतातल्या बहुसंख्य राज्यातल्या अनेक स्थापत्यशैलीला बघण्याची संधी मला मिळालेली आहे, पण इतकं अप्रतिम असं मंदिर मी पण पाहिलेलं नव्हतं. क्लास.
ही बरीचशी उत्तर भारतातली थोडीशी राजस्थानी पद्धतीची स्थापत्यशैली मला दिसते आहे. जाणकार नाही आहे मी यातला, त्यामुळं अनेक जणांनी ह्याच्यावरती प्रकाश पाडावा अशी मला त्यांना विनंती करायची आहे. मध्ये पण जाऊ आपण, पण राजस्थानमध्ये पिंक सिटीला गेल्यानंतर जयपूरमध्ये जशी तुम्हाला एकाहून एक उत्तम अशी बांधकामं दिसतात ना, तेवढ्या उत्तम दर्जाचं हे महादेवाचं मंदिर आहे. मग ह्या महादेवाच्या मंदिराचं प्रांगणसुद्धा किती मोठं आहे बघा, सुंदर. आणि ह्याच प्रांगणामध्ये इथं लिहिलं आहे की छत्री श्रीमंत महादजी महाराज शिंदे, शिंदे राजवंश के संस्थापक श्रीमंत महाराजा महादजी शिंदे श्रीमंत रानोजीराव महाराज शिंदे के पाचवे पुत्र थे. इनका स्वर्गवास जे काही काळात जे झाला, मगाशी मी तो इतिहास सांगितलाच आहे. आणि मग हे अप्रतिम असं महादेवाचं मंदिर, ज्या मंदिरामध्ये पण आपण जाऊया. क्लास काढतो. आणि ह्या मंदिरामध्ये जो क्लासिकल बांधकाम, बरं ते राखलंही आत्ताच्या पिढीनं हे मंदिर राखलेलं आहे. क्लास. काय अप्रतिम अशी कलाकुसर आहे या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये. सभामंडप ओलांडून तुम्ही आल्यानंतर सुद्धा जो काही गाभारा दिसतो आहे शिवमंदिराचा, अक्षरशः इतक्या बारीक कलाकुसरीनं हे मंदिर सजलेलं आहे. वा वा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रेक्षकांनी महादजी आहेतच आणि शिवमंदिर महादेवाची एक सुंदर अशी पिंडी इथे आहे, पिंड पिंडी. आणि आतमधला जो दगडी गाभारा आहे मुख्य, तो गाभारासुद्धा फार सुंदर आहे. अप्रतिम अशी दगडी कलाकुसर. हे जे मुख्य खांब आहेत मंदिराचे. आणि गर्भगृहामधला हा सगळा भाग बघितल्यानंतर त्याच्यावरची छतावरची केलेली सुंदर अशी नक्षीकामं बघितल्यानंतर ह्या सभामंडपाची जी भव्यता आहे ती पण एकदा तुम्ही बघा.
दररोज येता? कधी येता मग?
शूटिंग कर रहे क्या?
क्या राय है आपकी इस मंदिर के बारे में?
बहुत अच्छा मंदिर है, यहाँ पे आके बहुत अच्छा लगा हमको, मस्त शांत लगा.
है ना? एकदम शांति सी लगती है. और ये कंस्ट्रक्शन भी मैंने कहीं इतना बढ़िया नहीं देखा था, कितना बढ़िया कंस्ट्रक्शन है, है ना?
अच्छा है. इन सबकी पिलो.
सबकी तो ले ली मैंने. सो थांबूया आपण इथे. आज महादजी शिंदे यांची NDTVवरची ही जी सफर तुम्ही आज बघितली, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेली त्यांची समाधी, ज्याला हिंदीत छत्री म्हणतात, आणि हे अप्रतिम असं महादेवाचं मंदिर. पुन्हा एकदा सांगतो की मराठे जिथे जिथे गेले तोच आजचा भारत आहे. मराठे कटकला गेले, मराठे बंगालला गेले, मराठे अटकेपार गेले, मराठ्यांनी मध्य भारत ताब्यात घेतला आणि मराठ्यांनीच आपल्या ह्या देशातली पहिली स्वातंत्र्याची लढाई लढली. मी मराठी आहे, मी महाराष्ट्राचा आहे, म्हणून त्या अभिमानापोटी मी बोलत असेन असं बऱ्याच जणांना वाटेल. तो आहेच तो अभिमान, त्यात काही दुमत नाही आहे. पण मराठे हेच आहेत की ज्यांनी या देशाला एक संघ ठेवलं आणि सगळ्या क्षेत्रामधले आपलं कर्तृत्व गाजवलं. आपण जरा आणखी त्याबद्दलचा उहापोह सतत करत राहायला पाहिजे. पण पुन्हा एकदा तुमच्या नजरेत मी आणतो आणि इथे थांबतो की हे इतकं सुंदर मंदिर आज तुम्ही NDTVवरती बघताय.